मोठ्या प्रमाणावर मिनरल्स, विटॅमिन्स असणारं आज एक सुपर फूड मी तुम्हाला दाखवणार आहे, जे तुम्ही तुमच्या 6 महिन्याच्या बाळापासून द्यायला चालू करू शकता. आणि याची पावडरसुद्धा तुम्ही बनवून अगदी 15 ते 20 दिवसापर्यंत फ्रीजला स्टोअर करून ठेवू शकता आणि पटकन होणारी अशी ही रेसिपी आहे. काय आहे, कशी बनवायची व्हिडिओमध्ये आपण पुढे पाहूयात. व्हिडिओ संपूर्ण पहा, जराही स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला प्रोसेस अगदी व्यवस्थित लक्षात येईल. तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये 1 कप गहू मी घेणार आहे. चांगल्या क्वालिटीचा गहू अगदी स्वच्छ निवडून वगैरे मी घेतलेला आहे. तर तो आपल्याला पाण्यामध्ये 1 ते 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर इथे आपण गहू सत्व बनवणार आहे, जे तुम्ही तुमच्या 6 महिन्याच्या बाळापासून द्यायला चालू करू शकता. तर इथे मी 1 ते 2 वेळा गहू धुवून घेतलेले आहेत आणि छान ते आपल्याला आता एक कमीत कमी 8 तासासाठी भिजत ठेवायचे आहेत. तर इथे मी झाकण बंद करून त्याचं एक 8 तासासाठी ते भिजवून घेते. 8 तासानंतर मी त्याच्यावरचं झाकण काढून घेते. इथे तुम्ही बघू शकता गहू छान भिजलेले आहेत. तर यातलं आपण पाणी काढून घेऊयात आणि आता हे आपण एका कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवणार आहे. आपल्याला ह्याला मोड आणायचे आहेत. तुमच्याकडे जर मोड आणायचं जे भांडं भेटतं ते जर असेल त्यामध्ये जरी तुम्ही हे गहू ठेवले आणि त्याला मोड आणले तरी चालतील. ते भांडं तुमच्याकडे नसेल तर अशा प्रकारचं कॉटनचा आपल्या घरात कुठलाही कपडा असेल स्वच्छ, त्या कपड्यावर मध्ये तुम्ही हे गहू बांधून ठेवू शकता. आता आपल्याला हे गहू अगोदर 8 तासापर्यंत, कमीत कमी 8 तासापर्यंत भिजवायचे आहेत आणि त्यानंतर एक 8 ते 9 तासासाठी पुढे आपण असं बांधून त्याला ठेवणार आहे, जेणेकरून त्याला चांगले मोड येतील. तर इथे तुम्ही बघू शकता मी छान व्यवस्थित त्याची गाठ बांधून घेतलेली आहे आणि हे आपल्याला आता मी हे एका जाळीवर ठेवून घेते, जेणेकरून त्याच्यामध्ये जर एक्स्ट्रा काही पाणी राहिलं असेल तर त्या जाळीतून त्या भांड्यामध्ये खाली पडेल आणि त्या गव्हाला चांगले मोड येतील. आणि त्याचा जो कपडा आहे तो मी त्याच्यावरती छान झाकून घेते आणि त्याच्यावरती आपण एक प्लेट झाकून पूर्ण रात्रभरासाठी मी हे झाकून ठेवलेलं होतं, बांधून ठेवलेलं होतं. तुम्ही जर आज सकाळी गहू भिजत घातले तर संध्याकाळी त्यातलं पाणी काढून अशा प्रकारे ते बांधून ठेवा आणि सकाळपर्यंत त्याला छान मोड आलेले असतील. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मी हे जी पोटली बांधून ठेवलेली होती ती खोलून घेते आणि आपण त्यातले गहू बघूयात. नाचणीसारखं किंवा मटकीसारखे ह्याला मोठे मोड येणार नाहीत, गव्हाला इतके मोठे मोड येत नाहीत. इथे तुम्ही बघू शकता छोटे छोटे मोड यायला लागलेले आहेत किंवा आलेले आहेत. तर जास्त वेळेसाठी तुम्ही जर हे बांधून ठेवलं तर गव्हाला वाससुद्धा येऊ शकतो. नंतर आपण त्याची पावडर बनवल्यानंतर त्या पावडरला थोडा जर वास येत असेल तर त्याचा खाऊ बनवलेला बाळ खाणार नाही, त्याच्यामुळे एक रात्रभरासाठी तुम्ही जरी बांधून ठेवलं तरी पुरेसं आहे. थोडेफार जरी मोड आले तरी चालतील. तर इथे तुम्ही बघू शकता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे.
तुम्ही उन्हामध्ये सुकवलं तरी चालेल, पण तुम्हाला इन्स्टंट जर बनवायचं असेल तर तुम्ही असं डायरेक्ट भाजून बनवलं तरी चालेल, काही हरकत नाही आहे. फक्त भाजताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे बारीक गॅसवरती, आणि जास्त वेळ लागतात हे गहू आपल्याला भाजायला, कारण भिजवलेले गहू आहेत म्हटल्यानंतर जसं जसं आपण ते भाजू तसं तसं ते मॉइश्चर त्याचं पकडतं आणि सुरुवातीला ते थोडे ओले होतात. त्यानंतर हळूहळू हळू त्यातलं ओलेपणा कमी होऊन चांगले कोरडे होईपर्यंत आपल्याला ते भाजायचे आहेत. त्याच्यामुळे थोडासा टाईम गहू भाजण्यासाठी जास्त लागतो आणि मोठ्या गॅसवरती जर तुम्ही भाजायला गेला तर ते थोडे करपतील आणि त्याचं जे पावडर आपण बनवणार आहे त्याला थोडा वास येऊ शकतो. तर बारीक गॅसवरती अगदी छान आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. थोडा टाईम ह्याला जास्त लागणार आहे. तर हे भाजून झाल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये थंड करायलासुद्धा ठेवून द्यायचं आहे. आता हे गहू सत्व बनवण्याची प्रोसेस थोडी मोठी आहे, पण याचे फायदे खूप तुमच्या बाळाला मिळणार आहेत. म्हणजे याच्यामध्ये व्हिटॅमिन बी आहे आणि खूप सारे खनिज ह्याच्यातून तुमच्या बाळाला मिळणार आहेत, जे या वयामध्ये मुलांना खूप गरजेचं असतात. त्याचप्रमाणे गव्हामध्ये कार्बोहायड्रेट मोठ्या प्रमाणावर आढळतं, त्यामुळे बाळांना एक प्रकारची ऊर्जा मिळते, एनर्जी मिळते. त्यामुळे बाळ तुमचं नेहमी एनर्जेटिक राहील किंवा कंटाळलेलं वगैरे राहणार नाही. तर ह्याच्यामध्ये मी 5-6 बदाम आणि एक छोटा अक्रोडसुद्धा घेतलेला आहे आणि 5 ते 6 वेलचीसुद्धा घेतलेली आहेत. वेलचीमुळे खूप छान टेस्ट आणि स्मेल त्या पॉरिजला आपण म्हणू शकतो येतो आणि बाळ खूप आवडीने आणि चवीने ते खातं. तर नक्की तुम्ही तुमच्या मुलांसाठी हे ट्राय करून बघा. तर हे सत्व तुम्हाला बाजारामध्ये सुद्धा इझिली अवेलेबल होईल, तुम्हाला ते मिळून जाईल. पण त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ज ॲड असतात आणि इतक्या लहान बाळांना प्रिझर्वेटिव्ज ॲड असलेलं फूड किंवा कुठलाही पदार्थ देणं योग्य नाही आहे. म्हणून होईल तितकं, शक्य होईल तितकं तुम्ही घरी मुलांसाठी खाऊ बनवा, अशा प्रकारे पावडर्स बनवून ठेवा. तुम्ही आता ही एकदा पावडर बनवली की तुम्हाला 15 ते 20 दिवसांसाठी आरामात जाईल. फ्रीजमध्ये तुम्ही एका एअरटाईट डब्यामध्ये स्टोअर करून आरामात ठेवू शकता. तर हे मी थंड झाल्यानंतर पूर्ण व्यवस्थित आपल्याला हे थंड होऊन द्यायचं आहे. ते थंड झाल्यानंतर आपली जी घरगुती आटा चक्की असते त्याच्यामध्ये मी बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही मिक्सरला जरी बारीक केलं तरी चालेल किंवा असं डायरेक्ट आटा चक्कीमध्ये जरी बारीक केलं तरी काही हरकत नाही आहे. मिक्सरला बारीक केल्यानंतर तुम्हाला ते चाळून घ्यावं लागेल. तर जे बदाम आणि अक्रोड होते त्याचेसुद्धा मी थोडे तुकडे करून याच्यामध्ये घातलेले आहेत, जेणेकरून ते व्यवस्थित बारीक होईल आणि आटा चक्कीमध्ये अडकणार वगैरे नाही. तुम्ही मिक्सरला बारीक करतानासुद्धा थोडेसे ते पहिले क्रश करून घ्या आणि मगच ते मिक्सरला बारीक करून घ्या. तर ह्याची बघा खूप छान पावडर तयार झालेली आहे, ते तुम्ही बघू शकता. तर ह्याच्यापासून आपण खीर कशी बनवायची हे मी तुम्हाला दाखवते. ही पावडर तुम्ही 15 ते 20 दिवसांसाठी फ्रीजमध्ये आरामात स्टोअर करून ठेवू शकता. तर ही पावडर मी घेतलेली आहे, एक छोटं भांडं घेतलेलं आहे. आता यातले 2 चमचे मी पावडर घेते आणि आपल्याला ह्याच्यापासून एक गहू सत्वाची खीर बनवायची आहे. खूप हेल्दी आणि खूप सारे पोषक तत्व तुमच्या बाळाला मिळवून देणारी ही रेसिपी आहे. नक्की ही पावडर तुमच्या मुलांसाठी बनवून ठेवा.
6 महिन्यापासून तुम्ही ही द्यायला चालू करू शकता. आणि गहू पचायला थोडेसे जड असतात म्हणून आपण त्याला मोड आणून हे त्यांना खाऊ घालणार आहे, जेणेकरून मोड आलेले जे पदार्थ असतात ते पचायला हलके असतात आणि गव्हाचे जे बाकी सारे फायदे आहेत ते तुमच्या बाळाला मिळतील. प्लस ते गहू सत्व बनवल्यामुळे बाळाला ते लवकर पचेलही आणि बाळाला खूप सारी ऊर्जा मिळेल, बाळाचं वजन वाढायला मदत होईल. त्यामुळे नक्की तुम्ही हे तुमच्या मुलांसाठी ट्राय करू शकता. ह्याची टेस्टही खूप छान लागते, तुमची मुलं खूप आवडीने खातील. तर थोडंसं पाणी घालून मी ह्याच्यामध्ये अगोदर ह्याची आपण थिक पेस्ट बनवून घेणार आहे, जसं की तुम्ही इथे बघू शकताय. तुमच्याकडे जे विस्कर असतं ते जरी असेल त्यांनी जरी तुम्ही हे विस्क करून एकसारखं केलं तरी चालेल, म्हणजे गुटळ्या होऊन द्यायच्या नाही आहेत. आणि हे गॅसवर ठेवून मिक्स करायचं नाही, तर अगोदर मिक्स करून घ्यायचं आणि नंतर गॅसवरती गरम करायला ठेवून द्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी अर्धा कप दूधसुद्धा टाकलेलं आहे. तुम्ही जर कम्फर्टेबल असाल तर पूर्ण खीर दुधामध्ये बनवली तरी चालेल, म्हणजे पाणी न घालता तरीही चालू शकते. त्यानंतर थोडासा ह्याच्यामध्ये मी गूळ घातलेला आहे टेस्टसाठी, तर तोसुद्धा आपण मिक्स करून घेऊया. आणि अशा प्रकारे सतत असे ढवळत राहून तुम्हाला ही खीर बनवायची आहे. ते तुम्ही बघू शकता खूप छान अशी खीर तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा ही टेस्ट करून बघू शकता, खूप छान लागते आणि मुलं तर खूप आवडीने खातात. आणि शिजल्यानंतर थोडीशी घट्ट होते असं जर वाटलं तर वरून त्याच्यामध्ये थोडं दूध ॲड करा. तुम्ही दुधाला कम्फर्टेबल नसाल तर थोडं पाणी ॲड करा. आणि तुमच्या बाळ जसं ज्या कन्सिस्टन्सीचा खाऊ खातं त्याप्रमाणे त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही मॅच करून तुमच्या बाळाला खाऊ भरवा. तर हे छान आता खीर शिजलेली आहे, अगदी 5 ते 6 मिनिटामध्ये ही शिजून जाते आणि झटपट होते. फक्त ही पावडर बनवायला थोडासा टाईम जास्त लागतो, पण तुम्ही बनवून ठेवली, अगदी महिनाभराची बनवून फ्रीजला ठेवली तरी चालेल, काही हरकत नाही आहे. तर आजची ही खूप अशी सुपर हेल्दी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा. आणि मी खूप ऑब्झर्व केलं की व्हिडिओ पाहिले जातात पण सबस्क्राईब केलं जात नाही. प्लीज सबस्क्राईब करत जा. सबस्क्राईबच्या बाजूचं बेल बटनसुद्धा प्रेस करत जा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळतील. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा आणि काही तुमच्या क्वेरीज असतील तरी कमेंटमध्ये सांगा, मी नक्की त्यांचं ॲन्सर देईन. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.